श्री स्वामी समर्थ भक्तांनो, नमस्कार भक्तांनो. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय 1 याचे स्पष्टीकरण देणार आहे. तरी सर्व भक्तांना विनंती आहे, हा अध्याय पाहण्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला विसरू नका व हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्वामी भक्तांना शेअर करा. चला तर मग चालू करूया आजचा हा अध्याय पहिला. श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः. मंगलचरण सिद्ध सरस्वती गंगाधर म्हणतात. गुरुचरित्र हा वेद, पुराणे आणि स्मृतींचा साक्षात सार आहे. हा ग्रंथ परमेश्वराचे रूप आहे. या ग्रंथाच्या श्रवणाने व पठणाने सर्व प्रकारची पापे नष्ट होतात आणि सर्व शुभ फळे प्राप्त होतात. जो कोणी श्रद्धापूर्वक या ग्रंथाची नित्य पूजा करतो त्याला परमसुखाची प्राप्ती होते. या ग्रंथाची प्रेरणा. गंगाधर सरस्वती म्हणतात की श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे शिष्य होते. आपल्या गुरूंनी सांगितलेल्या आज्ञेनुसार व दत्त भक्तांच्या आग्रहामुळे त्यांनी हा पवित्र ग्रंथ रचण्याची तयारी केली. ते म्हणतात की त्यांची बुद्धी सामान्य आहे, पण श्री गुरूंच्या कृपेमुळे त्यांना हे अलौकिक कार्य करण्याची प्रेरणा मिळाली. या ग्रंथरचना व स्वरूप. हा ग्रंथ ओवीबद्ध रचनेत आहे आणि तो मराठी भाषेत आहे तयार करण्यात आले. या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती यांच्या अवतार कथा, दिव्यचरित्र, चमत्कार आणि त्यांनी भक्तांना दिलेला उपदेश याचा समावेश आहे. ग्रंथाचे वाचन आणि पारायण अत्यंत नियमपूर्वक आणि पवित्र भावनाने करावे लागते. फलश्रुती. या ग्रंथाच्या पठणाने रोगराई दूर होते, दारिद्र्यता नष्ट होते आणि संतानप्राप्तीची इच्छा पूर्ण होते. जे भक्त श्रद्धेने याचे पारायण करतात त्यांना साक्षात दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे स्तोत्र. हा श्लोक श्री नृसिंह सरस्वती स्तोत्र म्हणून ओळखला जातो, जो अनेक ओव्यांनी मिळून तयार होतो. चला तर मग चालू करूया. इह पर सौभाग्य फलदाता, जय जया सिद्ध मुनी वंदिता, जय जया दत्तमूर्ती अवधूता, जय जया नृसिंह सरस्वती. सकल मंगलमूर्ती दीनवत्सल्य दयावती, भक्तवरद अनिंद्रत तुझी हौसी जगजीवन. तू सकळ देविकांचे मूळ, विश्वव्यापके सकळ, तुझी न कळे महिमा अपार कृपेचा गण.
तुझेनि नामे पातके जाती, सकळ सिद्धी होती. तुझी स्तुती करी कोण, तुज वाचेनि अन्य जाण. अपार लीला तुझी ख्याती, भक्तांची करीशी तृप्ती. वरदहस्त तुझा माथा, भवरोग नाशित त्वदा. अज्ञान तिमिर नासुनी, ज्ञानदीप देई लवलाई. शरण मी तुजलागी आलो, नृसिंह सरस्वती गुरु पहिन माम. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त।